श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 21 मे 2024, वैशाख शुक्ल त्रयोदशी. आज नरसिंह जयंती आहे. चंद्राचं भ्रमण तुळू राशीच्या स्वाती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी तुम्हाला दूर करता येतील. कुटुंबाशी निगडीत समस्या सोडवण्यामध्येही तुम्हाला यश येईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज दक्षता बाळगावी. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. नोकरीमध्ये आज सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. भाग्य वृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. आजचा दिवस हा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरू शकतो. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठे अधिकार प्राप्त होतील. सामाजिक प्रतिष्ठा, व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यासाठी तुम्हाला आत्मविश्वास आणि बळ देणार आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. भावंडांच्या आणि नातेवाईकांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला उद्युक्त करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. गुंतवणुकीच्या दृष्टीने आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भाग्य वृद्धिकारक आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्ही घेऊ शकाल. गुंतवणुकीच्या दृष्टीने आज महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणारे आहे. व्यवसायामध्ये आज फसवी परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आर्थिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. शेअर्स, कम्युनिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्ष राहावं. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना आपण बळी पडू नये. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये प्रवास घडवणार आहे. प्रवासाशी निगडीत ज्या मंडळींचे व्यवसाय आहे त्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आज तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मानसन्मान देणार आहे. आजच्या दिवशी तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमची जुनी अडकलेली कामं पूर्ण करण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. त्यामुळे त्या कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी अडकलेल्या कामांमध्ये आज तुम्हाला यश येईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी आज कुठल्याही स्वरूपाचा मतभेद वाढवू नये.